थोडस विचार करून घेतला. आणि आता सुद्धा तू म्हणती की माझ्या कर्माने खातीने माझ्या दैवाने राहत असते. सर्व गावातली प्रजा त्यांनी सांगितले की महाराज तुमच्या कर्माने खातात आणि तुमच्या दैवाने राहत असतात. माझ्या सहा कन्या त्यांनी सुद्धा सांगितलं की पिताजी तुमच्या कर्माने खाता आणि तुमच्या दैवाने राहत असतात. लाडकी तू म्हणती की माझ्या कर्माने खातीने माझ्या दैवाने राहत असते. मी तुला दोन वेळेस सुटका करून दिलेली आहे, परंतु माझ्या अंगी दया नाही, माझ्या अंगी क्षमा नाही सती का. आता मी तुला प्रश्न विचारलो, माझ्या प्रश्नाला उत्तर दिलं तर ठीक, नाहीतर मारता मारता पाठीच्या चाबड्या काढल्याशिवाय राहणार नाही. सांग लाडकी, घाबरू नको, समोर तुझा पिताजी उभा आहे. तर कोणाच्या कर्माने खाती आणि कोणाच्या दैवाने राहत असते?
अहो पिताजी, मला एक वेळेस जर विचारलं तरी ती सांगणार, दहा वेळेस जर विचारलं तरी ती सांगणार, मी माझ्या कर्माने खातीन, माझ्या दैवावर चालते.
राजाला.
अहो मी माझ्या कर्माने राहते, माझ्या दैवावर चालते. मी मी नाही तुमच्या कर्माने खात.
माझ्या कर्माने खाती माझ्या दैवाने राहत असते. चांडाळी, अरे गेले,
आजी
अरे सर्व गावातली प्रजा त्यांनी सांगितलं की महाराज तुमच्या कर्माने खाता आणि तुमच्या दैवाने राहत असता.
बरोबर महाराज.
माझ्या सहा कन्या त्यांनी सुद्धा सांगितले की पिताजी तुमच्या कर्माने खाता आणि तुमच्या दैवाने राहत असता.
दैवावरती चालत त्या
आणि ही चांडाळी म्हणती माझ्या कर्माने खाती आणि माझ्या दैवाने राहत असते. अरे एवढ्या भरसभेमध्ये माझा अपमान, अपमानापेक्षा मरण बरं.
मरणपेक्षा आई गोंदूरनं धरण बर.
म्हणजे तुला आनंद झाला की काय?
जा गोंदूरला धरण मांग टाकीन मरी जा. अपमान केला हिनं. तुला काही लाज वाटते का? बिंडो कुणी करती नालायक आकलीची मारलेली तुझ्या मायला जाऊन सांगू का?
अरे ए मग असं बोल ना ज्ञान्या, अरे तिच्याकडे चूक नाही.
मग
तिच्या टायमाला भूमकावतीने काहीतरी प्रद्वार केला आहे,
बरोबर
म्हणून हिच्या मुखातून निघाले की माझ्या कर्माने खाती माझ्या दैवाने राहत असते.
राहत असते.
जा लवकरात लवकर जा आणि भूमकावतीला या ठिकाणी हजर कर.
हा आणा गोमकावती सर्वांचा विजय असो.
जा लवकर.
तुला माझा शुभ आशीर्वाद.
आई साहेब चला तुमले बाप,
काय झालं रे ज्ञान्या? अरे इतक्यात मी दरबारातून आली आणि लगेच माझ्या पावलावरती पाऊल देऊन का म्हणून आला बरं?
चला ना तुमले बाबानी बलाय ना.
बाबांनी बोलवलं.
हा बघू ना मग पीठ टाकाय झाले तुमले गेट आले बलाय
अरे ज्ञान्या, आपल्या दरबारात काय जास्तीची कमी आहे का?
हा दाश्या शेत ना गिटोया गाठोया सोड दिन शान माणूस आवरी सावरीन गिटोया मोड.
अरे तसं नाही, गेले पाच मिनिटं झाली इतक्यात आली मी.
हा चला ना दरबार मग काय काय मजा चालू शे.
असं
हाय निस्ती महापूजा.
असं म्हणजे दरबारामध्ये काहीतरी महापूजा लावली, मी यायला पाहिजे
चला तुम्ही. हा बापरे कोणी गुलाबना फुल कोणी झेंडूना फुल नुसता फुलेच फुलेच येत.
असं.
तुम्ही ये ना दत्तुराना फुल लिहिल्या,
हे अरे आमच्या दरबारात काय धतुऱ्याचं फुल लावलं नाही का तू?
दोतरानं फुल दोतरानं दव्य फुल येत ना ते लिहिल्या महाराजना फेटाले बांधायला काम पडी
अरे त्याचा वास वेगळाच येत असतो, तो नाही चालणार नाही.
नाही का? चला पटकन. बाबा ओ बाबा उनी आपली बायको.
अरे ज्ञान्या, हे काय बोलतो रे?
तुम्ही बायकोनी म्हण मायवनी म्हणत मायवनी ना माय
म्हणजे या गोष्टीचा तुला आनंद होतो की माझा अपमान होता, तू माझी मस्करी करतो की काय?
नाही नाही हो नका संताप करा. मी बी असा बादरी घेऊ ना मग.
अरे घाबरून गेला का बाबरून गेला?
हा मी बी घाबरी घेऊ ना.
मग तुला कामगिरी सांगितली काय काय कामगिरी केली की नाही तू?
माई उनी ना गल्ली उनी.
कोणाची आई?
मन माय.
हे लवकरात लवकर पाठवून दे.
हा, हो करत दारीन बहीण बोल भलाय बाबाने बोल.
माझा तरी नमस्कार घ्यावा की.
धिक्कार असो तुझ्या नमस्काराला.
हिला
तो धिक्कार आला त्या राजाला, अंतर घेऊन त्यांनी हाताला मागे देतो भंगावतीला.